बघा, एक विमान मुंबईहून सिंगापूरला निघालेले आहे. त्या विमानाचा वेग 350 किलोमीटर प्रति तास आहे. तसेच हवा 50 किलोमीटर प्रति तास वेगाने कायम वाहत आहे. जर मुंबई ते सिंगापूर हे अंतर 2400 किलोमीटर असेल तर त्या विमानास सिंगापूरला पोहोचण्यास हवेच्या विरुद्ध दिशेने गेल्यास किती वेळ लागेल असा प्रश्न. मित्रांनो, हवेचा इथं वेग दिला, इथं मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं विमानाचा वेग लेकरांनो आहे 350 किलोमीटर आणि प्रति तास. आता हवेचा वेग इथं लिहा, हवेचा वेग आहे 50 किलोमीटर आणि प्रति तास. मुख्य प्रश्न, हवेच्या विरुद्ध दिशेने गेल्यास विमानाला मुंबईहून सिंगापूर येथे पोहोचण्यासाठी किती वेळ लागेल? लेकरांनो, या प्रवासामध्ये हवेच्या विरुद्ध दिशेनं जायचं म्हणजे ही हवा विमानाच्या वेगाला प्रतिरोध करणार. ओके, अर्थात विमानाचा वेग मंदावणार. हवेचा जो वेग आहे इथं 50 किलोमीटर प्रति तास, तो या विमानाच्या वेगातून वजा करा, उत्तर येते 300 किलोमीटर प्रति तास. हा असेल वास्तव वेग, हा असेल वास्तव वेग. ही वजाबाकी करायची आपल्याला. ओके, सूत्र प्रश्न अंतर वेळ वेग या घटकावरील आहे. अंतर बराबर वेळ गुणिला वेग या सूत्राचा अवलंब. अंतर म्हणजे लांबी, अर्थात मुंबई ते सिंगापूर हे अंतर 2400 किलोमीटर. ओके, वेळ काढायचा, वेळ हा शब्द असाच. आता वेग म्हणजे हा वास्तव वेग 300 वेळेसोबत गुणिला. लेकरांनो, 2400कडं जाताना हे 300 आता भागीला मांडावे लागतात. या 2 शून्याला हे 2 शून्य गेले, हा भाग जातो 8 न. हे उत्तर अर्थात तासामध्ये मिळालं. हवेच्या विरुद्ध दिशेने गेल्यास मुंबईहून सिंगापूरला पोहोचण्यास विमानाला लेकरांनो 8 तास लागतील. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.